पवारांना तर अजिबात कुठच्याही प्रकारचा विरोध करण्याची कोणाची हिंमत नाही. आणि म्हणून सततची सत्ता आणि सत्तेतून मिळालेली अराजकता आहे, अराजकता झाली त्यांची, ती मोडण्यासाठी जनतेची इच्छा आहे आणि म्हणून मला उभं राहणं गरजेचं आहे असं मी त्यांना समजावलं. गणितं सगळी समजावून सांगितलेली आहेत आणि त्याच्यातून निश्चितपणे चांगला रिझल्ट येऊ शकतो असंही सांगितलंय. परंतु हे जरी खरं असलं आणि मी हेही सांगितलं की Ajit pawar निवडून येणार नाही, मी जरी नसलो ना तरी Ajit pawar निवडून येणार नाहीत आणि ती सीट युतीची जाणारच आहे. आपण जरा फेरविचार करावा. आणि त्यामुळे मला एवढंही सांगितलं की बा त्यांचं काय होईल त्या आपसामध्ये त्यांचं ते ज्याच्या त्याच्या मरणाने तो मरेल, पण आपण धनी नको व्हायला असंही त्यांनी सांगितलं. पण मी एवढ्यासाठीच म्हणतो की अन्यायाची लढाई आमची स्वतःची संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक जनसामान्यांची आहे. म्हणून मी अगोदरच सांगितलं होतं की ही लढाई पवार वर्सेस कॉमन जनता अशी आहे आणि म्हणून एक ऐतिहासिक असा हा आहे, त्यामुळे आपण मला थांबवू नका असंही मी त्यांना सांगितलं. पण त्यांनी पुन्हा तेच सांगितलं की बापू आपल्याला ऐकावं लागेल, युतीचा धर्म पाळावा लागेल. मी म्हटलं ठीक आहे, 2-4-5 दिवस मी सर्वांशी चर्चा करतो, लोकांशी चर्चा करतो, वेगवेगळ्या नेत्यांशी चर्चा करतो आणि आपण ठरवू. हा, मी आपल्या शब्दाबाहेर नाही, परंतु त्याच्याबरोबर जनतेचा शब्द देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आणि म्हणून एक 2-4 दिवसामध्ये माझी तब्येत जरा फूड पॉयझनिंगमुळे खराब झालेली आहे, तर 1-2 दिवस मुंबईत राहून पुन्हा चेकअप वगैरे करून मी साधारणतः 2 दिवसानंतर पुण्याला जाणार आहे आणि त्याच्यानंतर ठरवू काय होईल ते.
पण तुम्ही चर्चा करणार आहात, पण तुम्हाला काय वाटतं, तुम्ही उभं राहावं की नाही किंवा तुमची इच्छा अजूनही कायम आहे का?
नक्कीच, पण
मला काय वाटते म्हणजे एवढं कशासाठी केलेलं, 100% मला हा ऐतिहासिक क्षण क्लिक करायचा आहे आणि ही संधी जी आहे ही संधी लोकांच्या मनातली संधी आहे. प्रचंड रोष हा यांनी सगळ्यांना हैराण केलेला आहे, सगळ्यांना संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे आत्ताच्या घडीला सुद्धा Ajit pawar काल आता डीपीडीसीचे पार्लमेंट गार्डियन मिनिस्टर झाले. पुरंदरला इलेक्टेड लोक भाजपचे राहिले बाजूला, शिवसेनेचे राहिले बाजूला, 25 कोटी रुपये एका सर्वसामान्य माणसाला त्यांनी दिले पुरंदरमध्ये. काय संबंध आहे? तुमच्या घरातले पैसे आहेत, तिजोरीत तुमच्या तिजोरीतले पैसे आहेत की कोणी काही ना काहीतरी बेस असायला हवा ना, कोणतरी डीपीडीसी मेंबर आहे, कोण काय आहे, कोण आमदार आहे, कोण खासदार आहे, कोण माजी मंत्री आहे, कोण काय, काही नाही. बाकीच्या तालुक्यांना काही नाही. आणि त्यांनी पुरंदरमध्ये निव्वळ इलेक्शन आहे म्हणून 25 कोटी रुपये, 25-15च्या बाबतीमध्ये ते काय करतायत सगळ्यांना माहिती आहे. महाविकास आघाडीच्या दरम्यान हेच चाललं होतं, 56% पैसे निधी ते फायनान्स मिनिस्टर असल्यामुळे कोणी सरपंच जरी आला तरी त्याला 5 कोटी रुपये, 2 कोटी रुपये. उद्या तो हा लढणार आहे, तो जिल्हा परिषदला आहे. त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी सरकारचे पैसे वापरून, म्हणजेच महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचे पैसे वापरून स्वतःचा पक्ष वाढवणे, हे जे काय त्यांचं महाविकास आघाडीच्या दरम्यान चालू होतं तेच आता इथे सुरू झालंय सरकारमध्ये आल्यानंतर. आणि याची प्रचिती सर्वांनाच, भाजप आणि इतर पक्षांना निश्चितपणे त्याची प्रचिती येईल पुढच्या काही दिवसात.
सुनील तटकरेंनी तुमच्यावर टीका केलेली
सर, तुम्ही जो तुम्ही
बापू, तुम्ही म्हणताय की
आहे.
जो स्टँड घेतला तुमचा युती धर्म जर पाळायचा झाला आणि जर अजित पवारांनाच त्या ठिकाणी तिकीट मिळाली तर तुम्ही त्यांना मदत कराल का?
जनतेशी, तुम्ही म्हणताय की जनतेशी संवाद.
आता अजित पवारांना तिकीट तरी त्यांचाच पक्ष आहे, त्यांना कोण तिकीट देणार आहे?
त्यांच्याकडून जो कोण उभं राहील राष्ट्रवादी मदत कराल का?
तो प्रश्नच येत नाही. नाही भाऊ, एवढं रामायण चाललंय तर ते प्रश्न येतो कुठे आता?
ऐका बापू, तुमच्यावरती टीका केली आहे सुनील तटकरेंनी.
बापू, तुम्ही म्हणताय की
ते म्हणतात की माणसाचं मानसिक संतुलन ढासळलं की मग अशा पराकोटीची जी टीका केली जाते.
विजय शिवतारेचं मानसिक संतुलन, Vijay shivtare किती इंटलेक्च्युअल आहे, काय आहे, हे सगळ्या बाबतीत सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे सुनील तटकरेंनी ते बोलू नये, मी रिस्पेक्ट करतो त्यांचा, पण ठीक आहे.
तुमच्या या स्टँडमुळे महाराष्ट्रात महायुतीच्या इतर ठिकाणी सुद्धा मग जर तुमचं अशाच प्रकारे ऐकलं तर इतर ठिकाणी सुद्धा इतर,
नाही नाही, एवढं अजित पवार आणि Vijay shivtare कोण आहे मला ते बोलले होते, आपल्याला आठवत असेल. अरे Vijay shivtare, तुझा आवाका किती, तू बोलतोयस कोणाबद्दल, तू करतोयस काय, तुला बघतोस, हे बोललं. माझा आवाका किती, त्याला आवाका माहीत पडेल ना आता. कशाला एवढं हे करतोय, धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल, ह्या धमक्या का देतोय Ajit pawar? मग माझा आवाका किती हे बोललेले Ajit pawar आहेत, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे.
पण यामुळे महायुती
आता माझा आवाका काहीच नाही, मी छोटा माणूस आहे, एवढा घाबरतो कशाला?
नाही, एक जी टीका त्यांनी केली आहे म्हणजे तुमचं जे काही सांगणं आहे ते तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगावं असं सुद्धा अजितदादा म्हणतायत.
बापू, तुम्ही म्हणताय की तुम्ही जनतेमध्ये
महाराष्ट्राच्या समोर अजितदादा बोलले होते, मलाही महाराष्ट्राच्या समोरच बोलावं लागेल जनतेच्या. ते बोलले होते ना, माझा आवाका काढला होता, तुझी लायकी किती, तुझा आवाका किती, तुझं काय कुठे, तू बोलतोस कोणाबरोबर, एवढी घमंड होती ना.
पण
मग आता एवढं तडफडतोय कशासाठी एवढा?
बापू
हा,
मग
बापू
सीएम साहेबांना बोला, इकडे बोला, तिकडे बोला, आणि हुशारी हे करा की आम्ही सगळीकडे उभे करू.
विचारा ना.
हा हा,
बापू, प्रश्न हा आहे, आपण जो स्टँड घेतलेला आहे असा स्टँड आता इतर ठिकाणी घ्यायला लोक चालू झालेली आहेत.
हा.
पहिलं तर आपण पाहिलं तर अमरावतीत अडसूळ यांनी देखील दंड थोपटलेले आहेत, आपण दंड थोपटलेले आहेत आणि म्हाडामध्ये चालू झालेलं आहे.
मी दंड थोपाटलेला आहे ते राजकीय नाही, एक राजकीय अपप्रवृत्ती संपवण्यासाठी मी दंड थोपटले जनतेच्या हितासाठी. मी माझं वैयक्तिक हे नाही.
मग जर त्या ठिकाणी पवार
नाही, पण त्यासाठी तुमची पण ते उभं राहण्याची इच्छा आहेच ना,
हा
सोडून इतर कॅन्डिडेट आला तर
तुमची पण ते उभं राहायची इच्छा आहेच ना.
हा, काय
तुमची काही हरकत नसणार. मग सुनेत्रा पवार सोडून दुसरा कोण कॅन्डिडेट राष्ट्रवादीकडनं उभा राहिला तर आपली कुठली हरकत नाही का? मग
तुम्ही काय, तुम्हाला अजित पवारांनी सांगून पाठवलंय काय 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 प्रश्न विचारायचे ते?
हे आम्ही विचारतो.
कुठचाही कोणी कॅन्डिडेट असो, आमचा विरोध म्हणजे जनतेचा विरोध. Vijay shivtare हा प्रतिनिधी आहे लोकांचा आणि लोकांच्या तोंडाच्या ज्या सगळ्या ज्या भूमिका आहेत, ज्या मी ऐकलेल्या आहेत, त्या मी बोलतोय आपल्याला. ही अपप्रवृत्ती संपवली पाहिजे.
बापू, तुम्ही जनतेच्या संपर्कात आहात.
नाही, पण जर Ajit pawar यांच्या घरात जर उमेदवारी दिली
तुम्ही म्हणताय की जनतेचा रोष आहे,
हा
तर तुम्ही त्यांचा प्रचार करणार की
तुम्ही म्हणताय की जनतेचा रोष आहे, मात्र
बापू, तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातो, पण अजित पवारांना समजवताना कोणी दिसत नाहीये.
त्यांच्या?
कुठेतरी महायुतीमध्ये तुम्हाला धर्मपाळा सांगतात, पण अजित पवार धर्मपाळा म्हणून सांगत नाहीयेत का?
हा मग ते असं आहे, तेच मी म्हणतो की आम्ही का इतकी जनता का भडकलेली आहे बारामतीमधले? जे काय सगळे प्रकल्प आहेत ते बारामतीमध्ये, राज्य सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये, केंद्र सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये, सगळं काय ते ST stand airport सारखं पाहिजे. 60 कोटी रुपये त्यासाठी अजित पवारांनी दिले महाविकास आघाडीच्या काळात, पण 4.5 लोकांच्या मुखात देवाची उरुळी आणि फुरसुंगीचं पाणी 118 कोटीची योजना 20-25 कोटी फक्त राहिले होते. एक फुटी कवडी दिली नाही, एक खिळा लागला नाही 2.5 वर्ष. आता हे परत सरकार शिंदे साहेबांचं सरकार आल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री, एवढा महत्वाचा प्रश्न आहे, ते स्वतः ते 2 ऑगस्टला आले, त्यांनी ती योजना पाहिली, 25 कोटी त्वरित दिले त्यांनी आणि म्हणून ती योजना आता कार्यान्वित झाली. 4.5 लाख लोकांच्या घरात खडकवासल्या धरणाचं पाणी डायरेक्ट घरामध्ये येते. असा असंतुलित विकास, त्यांना सगळं मतं आमची पाहिजेत, 5 आणखी मतदारसंघ. अहो बाकीचं जाऊ द्या हो, बारामतीमध्ये सुद्धा अजित पवार मला आव्हान आहे. 10-15 दिवसापूर्वी तिथे आंदोलन झालं, पाणी नाही म्हणून, पियाला पाणी नाही. सुपा परगणा जो आहे 2-2.5 लाख 29 गावं, या गावामध्ये आजही पियाला पाणी नाही, आजही शेतीला पाणी नाही. कसला विकास तुम्ही केलाय? फक्त शहराचा. तुम्ही बारामतीकरांना सुद्धा फसवलाय आणि बाकीच्या 5 मतदारसंघांना सुद्धा फसवलाय. ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली, पण आवाज कोण उठवणार? आवाज उठवणारा एक माणूस सर्वसामान्यांना मिळाला विजय शिवतारेच्या रूपाने. आणि म्हणून मी त्या बाबतीमध्ये पूर्ण विचारांती सर्वांना विश्वासात घेऊन, बाईंच्या शब्दाच्या पुढे नाही, कारण आमचा नेता आहे, खूप ग्रासरूटवरून आलेला नेता आहे, आम्ही सगळे तेवढ्यासाठीच त्यांच्याबरोबर आहोत. पण त्याच्या बरोबरीने मी हेही त्यांना सांगतोय पुन्हा पुन्हा की अपप्रवृत्ती संपवण्याचा हा एक नामी योग आलाय. आणि मग कुठे आणखी त्या धमक्या का देतोय Ajit pawar?
नाही, अजूनही बॅनर लावले जात आहेत की विजय जो आहे तो
त्याकडे भरपूर पैसा आहे, पोस्टर लावतील, बॅनर लावतील, पैसे उधळतील. काय केलं त्यांनी? मावळमध्ये हेच केलं होतं ना त्यांनी. काय झालं? 2 लाख मतांनी पडले पार्थ पवार. हे बघा, जनतेने एकदा निवडणूक ताब्यात घेतली आणि जनतेला विश्वासू आश्वासक चेहरा दिसला की जनता जे पाहिजे ते करते.
बारामतीत तुम्ही घेतलेली भूमिका ही महायुतीतले आणखी काही नेते घेणार आहेत का?
दुसरी काय आता मी काय दुसऱ्यांचं मी काय सांगू?
बरं, श्रीनिवास पवारांचा व्हिडिओ समोर आलाय ज्यामध्ये त्यांनी अजित पवार हा
पाहिलंय जे मी बोललो, हा नालायक आहे, हा उर्मट आहे, त्यांचे स्वतःचे बंधू सुद्धा तेच आज बोलले. ही जगजाहीर आहे ना गोष्ट. त्यांना आता मला सांगा, एवढंच जर त्यांना वाटत होतं त्यांनी एखादा फोन मला करायला पाहिजे होता ना अजित पवारांनी. अरे बापू काय झालं असेल ते समजून घेऊ, काय करू, काय आहे काय त्याची उर्मी आजही तशीच आहे ना. एखादा फोन तरी करायला पाहिजे होता, अरे बापू काय चाललंय काय नाही, मी येतो तुला भेटायला किंवा तू ये मला भेटायला, चला उपमुख्यमंत्री आहे मला भेटायला तरी ये. झालं नाही, गुर्मी आहे.
म्हणजे फोन आला तर होऊन जाईल,
ही इगोची लढाई होते.
हा नाही, आता वेळ संपून गेली ना, आता
फोन आला तर.
पण ही
बापू, ही इगोची लढाई
वेळ संपून गेली.
इगोची लढाई,
होते.
इगो नाही, नो इगो. ह्यांनी सगळ्यांना फसवलंय, सगळ्या महाराष्ट्राला फसवलंय, सगळ्या बँका ताब्यात घेतल्या, सगळे एक कारखाना अजित पवारांनी वगैरे उभारलेला नाही. 11 कारखाने कवडीमोल भावाने ऑक्शनमध्ये राज्य सहकारी बँकेकडून घेतले. 300-300 एकर जमीन आहे शेतकऱ्यांची, फ्रीमध्ये शेतकऱ्यांनी दिलेली. ते कारखाने खाऊन टाकले, त्यांच्या जमिनी खाऊन टाकल्या, त्यांचे शेअर कॅपिटल शेतकऱ्यांचं म्हणजे ऑक्शन झालं, आता त्याचं 10,000 रुपये शेअर आहे, तो शेअरही खाऊन टाकला. लोकांचे पगार खाल्ले, लोकांचे प्रॉव्हिडंट फंड नाही मिळाले, उद्ध्वस्त केलाय लोकांना यांनी. पण लोक घाबरत होते. आता संधी मिळाली ना, अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल बघा तुम्ही, मी सांगतो.
भविष्यातही झुकेंगे नाही अशी भूमिका असणार तुमची बापू?
अरे बापू झुकताच नाही.
तुम्ही म्हणताय की Ajit pawar निवडून येणार नाही, तुम्ही जर उभे राहिले नाही तर सुप्रिया सुळे निवडून येतील का?